नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? निश्चित छानच असणार. तर चला, आपण काल आपल्या गणिताच्या पाठामध्ये विस्तारित रूपासंदर्भात माहिती पाहिली. आजही आपण वेगळी माहिती आणि त्याबाबत अधिकची माहिती घेऊया आणि तो पाठ शिकूया. आहात ना आपण तयार? चला तर मग ओके, आपण आपल्या पाठाकडे वळूया आणि आपण पीपीटीवर आणि जे काही आपलं शिकायचं आहे ते आपण समोर लक्षात घेऊया. आपल्या गणिताच्या पाठामध्ये आपण जो काही विषय आहे तो आपला पाहूया. आपलं पुस्तक, पुस्तकाचा पान क्रमांक अठ्ठावन्न म्हणजेच पन्नास आठ, अठ्ठावन्न आपल्याला पाहायचं आहे. अठ्ठावन्न हा पाठ आपल्याला पान क्रमांकामध्ये घटक क्रमांक दहा आहे तुमच्या पुस्तकांमध्ये. ते आपलं एकत्रित नवीन पुस्तक आलेलं आहे इंटिग्रेटेड, यामध्ये पान नंबर अठ्ठावन्न पन्नास आठ घटक क्रमांक दहा संख्येचे विस्तारित रूप हा पाठ आपल्या पुस्तकामध्ये आहे, तो आपल्याला काढायचा आहे, तोच आपण आज शिकणार आहोत. पहा, यामध्ये आपल्याला जे काही करायचं आहे किंवा हा पाठ शिकल्यानंतर आपल्याला काय निश्चित आपल्यामध्ये आपल्या अध्यापन यायला हवं हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण आता मूळ पाठात जाण्याआधी काही गोष्टी ज्या आपल्याला आधी झालेल्या आहेत त्यांकडे वळूया. मला एक सांगा, हा तुमच्या स्क्रीनवर प्रश्न दिसतो आहे, पुढील संख्या ओळखा व त्यांचे वाचन करा. लक्षात आलं? आता आपल्याला इथं काहीतरी संख्या दिसतील, त्या संख्या तुम्हाला ओळखायच्या आहेत आणि त्या वाचन सुद्धा करायच्या आहेत. वाचता येईल ना मग? ओके, निश्चित. पहा बरं ही संख्या, या वर्तुळामध्ये एक संख्या दिसते आहे, एक अंक दिसतो आहे, वाचन करता येईल? हा, बरोबर बरोबर आहे. हा आहे आठ, आपण वाचलेला आहे आणि त्याचं वाचन सुद्धा केलेलं आहे, आठ हा एक अंक. यानंतर पुढे पाहूया आपण. पहा बरं, किती असेल हा सांगा. हा बरोबर आहे, तुम्ही बरोबर ओळखला. हा तुम्ही पण छान छान उत्तर दिलं. हा अंक आहे दहा तीन तेरा. दहा तीन तेरा हा अंक झालेला आहे. छान. यानंतर पहा बरं, या वर्तुळामधला कोणता अंक असेल? हा हा छान, तुम्ही ओके गुड, हा बरोबर सांगितलं. तर हा अंक आहे चाळीस पाच पंचेचाळीस. काय आहे? चाळीस पाच पंचेचाळीस. हा अंक आपण या ठिकाणी पाहिलेला आहे, त्याचं वाचन सुद्धा केलेलं आहे. आता हा नंतरचा पहा, तीस सहा छत्तीस. तीस सहा छत्तीस बरोबर आहे. तीन आणि सहा हे दोन अंक. यानंतर पहा बरं काय दिसतंय? बरोबर पाच. पाच हा अंक आपल्याला आपल्या स्क्रीनवर दिसतो आहे. हा अंक बरोबर ओळखलेला आहे. नंतर शेवटचा अंक कोणता आहे सांगा पाहू. वीस एक एकवीस बरोबर. आता हे अंक आपण पाहिलेले आहेत, आठ तेरा पंचेचाळीस छत्तीस पाच आणि एकवीस. हे तुम्ही अतिशय सुंदररित्या आणि योग्यरित्या ओळखलेले आहेत. आता पुढचा प्रश्न वाचा. पहा पुढे आपल्याला पाहायचं आहे वरील जे काय आपले अंक पाहिले आतापर्यंत, म्हणजे जे स्क्रीनवर आठ तेरा पंचेचाळीस छत्तीस पाच आणि एकवीस या अंकांमध्ये एकूण सहा अंक पाहिले, सहा संख्या पाहिल्या. या सहा संख्यांमध्ये एक अंकी संख्या कोणत्या आणि दोन अंकी संख्या कोणत्या हे आपल्याला ओळखायचं आहे. सांगता येईल तुम्हाला? तुम्ही आधी शिकलेले आहात पहिलीमध्ये आणि दुसरीमध्ये सुद्धा, सांगता येईल? हा चला तर मग आपण पाहूया पहिल्यांदा एक अंकी संख्या. एक अंकी संख्या कोणत्या असतील? एक अंकी संख्या आपल्याला एक अंकी संख्यांमध्ये वरच्या संख्या पाहायच्या आणि एक अंकी संख्या कोणत्या ते आपल्याला ओळखायच्या आहेत. आता आपण पाहिलं आठ तेरा पंचेचाळीस छत्तीस पाच आणि एकवीस या सहा संख्यांमध्ये एक अंकी संख्या कोणत्या आहेत हे ओळखायच्या आहेत, तर ते आपण इथं लिहिणार आहोत. आता कोणत्या आहेत ते पाहूया. पहा, एक अंकी संख्या ज्यामध्ये एक अंक असतो ती संख्या असेल आपली एक. एक अंकी संख्या कोणत्या कोणत्या आहेत मग? आठ आणि पाच. आठ आणि पाच या दोन एक अंकी आहे कारण यामध्ये एकच अंक आहे. आता पाहूया दोन अंकी संख्या. दोन अंकी संख्या दोन अंकी कोणत्या आहेत तर तेही पाहूया.
एक, दोन, ही एक छत्तीस आणि ही शेवटची एकवीस, या चार या चारही संख्या आहेत दोन अंकी संख्या. दहा तीन तेरा, चाळीस पाच पंचेचाळीस, तीस सहा छत्तीस आणि वीस एक एकवीस, या दोनही संख्या, या चारही संख्या दोन अंकी आहेत हे आपण पाहिलं. आता आणखी पुढे जाऊया. पहा, आता मला एक सांगायचं आहे की आपण या आधीच्या पाठांमध्ये पाहिलं पुढील संख्या आपल्याला वाचायच्या आहेत आणि त्याची स्थानिक किंमत. स्थानिक किंमत म्हणजे काय, स्थानिक किंमत काय असतं हे तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती आहे, आपण ते मागच्या पाठात शिकलेलो सुद्धा आहोत. आता तेच पुढे आपल्याला पाहायचं आहे. बघा, स्क्रीनवर एक संख्या दिसते आहे, ही संख्या आहे तीस पाच पस्तीस. आता या संख्येची आपल्याला स्थानिक किंमत सांगायची आहे. स्थानिक किंमत सांगताना आपण काय करतो, तर त्या संख्येमध्ये जे अंक आहेत, एकक आणि हा आहे दशक, हे दोन अंक असतील तर या दोन अंकांचं स्थान निश्चित करतो आणि त्यावरून त्याची स्थानिक किंमत काढतो. मग सर्वात पहिल्यांदा तीस पाच पस्तीसचं आपण एक एका अंकांचं स्थान पाहूया. त्यामध्ये एक एक एकक मध्ये कोण आहे सांगाल? हा, निश्चित एकक मध्ये येईल पाच आणि दशक मध्ये तीस, दशक मध्ये जाईल आपला तीन. तो जो तीस पाच आहे त्यामधला हा जो तीन आहे हा तीन आपला दशक आणि हा पाच एकक. पहा, तीन दशक आणि पाच म्हणजेच तीस पाच पस्तीस होतोय आहे. आता पुढली संख्या आहे वीस तीन तेवीस, वीस तीन तेवीस. आता यामध्ये आपल्याला दशक आणि एकक, एकक आणि दशक कोणते आहेत हे पण पाहता येईल, सांगता येईल. हा, एकक आहेत तीन, गुड, आणि दशक दोन, छान. पुढे पन्नास चार चोपन्न, पन्नास चार चोपन्न या संख्येमध्ये दशक आणि एकक आपल्याला ह्या दोन संख्या दिलेले आहेत, यामध्ये काय असेल तर ते सांगूया. दशक आणि एकक, हा चार एकक आहेत चार, हे एकक आणि याचे दशक, दशक जो आहे तर तो दशक असेल पाच, म्हणजे पाच दशक आणि चार एकक आहे निश्चित. आता हे आपण पाहिलेलं आहे, यावरून आपल्याला स्थानिक किंमत काढायची आहे. स्थानिक किंमत, अंकांची स्थानिक किंमत आपण काढतो आहोत. स्थानिक किंमत पहिली संख्या आहे आपली तीस पाच, त्यामध्ये तीन दशक आहेत म्हणून तीन दशक, तीन दशकची स्थानिक किंमत असेल तीस आणि पाच एकक आहेत म्हणजे पाच एककाची किंमत असेल, पाच एककांची किंमत असेल पाच. दशकाची तीन दशक आहेत म्हणून तीस आणि पाच एकक आहेत म्हणून त्याची किंमत असेल पाच. तसंच आता दुसऱ्यामध्ये तीन एकक आणि दोन दशक, तर यामध्ये दोनची किंमत दोन दशक स्थानी आहे म्हणजे दोनची किंमत काय असेल, दोन दशक म्हणजेच वीस आणि तीन एकक म्हणजेच तीस. बघा, तीन दशक, दोन दशक आणि तीन एकक यावरून आपल्याला स्थानिक किंमत मिळते आहे. यानंतर आपण पुढल्या याच्यात पाचची स्थानिक किंमत काय असेल, पाचची स्थानिक किंमत पाच हा दशक स्थानावर आहे म्हणून पाच दशक पन्नास असेल. आणि चारची स्थानिक किंमत, तर चारची स्थानिक किंमत आपल्याला चार हा एकक स्थानावर आहे, हा एकक स्थानावर असल्यामुळे चारची स्थानिक किंमत आपल्याला चार एकक म्हणजे चार मिळेल. हे आपण आता पाहिलेलं आहे. स्थानिक किंमत आपण या ठिकाणी समजून घेतलेली आहे. पहा, आता अंकाचं स्थान काय, स्थानिक किंमत काय असेल, मला एक सांगा. हा अंक दिसला तुमच्या स्क्रीनवर, आता हा अंक किती आहे वाचन करायचं आहे. हा बहात्तर, सत्तर दोन बहात्तर या अंक. यानंतर दुसरा आहे तीस आठ अडतीस, तीस आठ अडतीस आणि यानंतर आहे चाळीस सहा सेहेचाळीस. हे तीनही अंक आपल्या समोर आहेत. आता या अंकांचं स्थान, अंकांचं स्थान काय, आता ही एक संख्या आहे बहात्तर. बहात्तर या संख्येमध्ये दोन अंक आहेत, या अंकांचं स्थान काय आणि त्या स्थानावरून त्यांची त्या अंकांची स्थानिक किंमत काय होईल हे आपल्याला पाहायचं आहे. बघा, अंकाचं स्थान जर पाहायचं असेल तर आपण काय करतो, दशक आणि एकक, एकक आणि दशक या पद्धतीने आपण हे करतो. मग सर्वप्रथम काय करतो, दशक आणि एकक हे काढून घेतो. तर आपण आता पाहूया दशक एक एकक दशक एकक दशक आणि दशक कुठून मोजायचं असतं तर आपल्या उजव्या बाजूने, म्हणजे जो शेवटचा उजवीकडचा अंक असेल तो एकक स्थानावर असेल आणि तिथून आपण डावीकडे जात असतो. तर हा असेल एकक, तर हा असेल दशक. याच पद्धतीने आपण यात आहे तीन याच्यात पाहूया. बघा, पहिल्या याच्यामध्ये सात हा अंक काय आहे तर तो दशक दशक स्थानावर आहे म्हणून तो दशक सात दशक होतील. एकक स्थानावर दोन आहे म्हणून दोन. नंतर तीन हा दशक स्थानावर असल्यामुळे हा इथं झाले तीन दशक आणि आठ, आठ हा एकक स्थानावर आहे म्हणून आपल्याला आठ हा एकक स्थानाच्या खाली लिहिलेला दिसेल, हा आपल्याला लिहायचा आहे. तीन दशक आणि आठ एकक मिळून होतात तीस आठ अडतीस. आता तिसऱ्या संख्येमध्ये पहा, चार हा दशक स्थानावर आहे म्हणून दशकाच्या घरामध्ये, सहा हा एकक स्थानावर आहे म्हणून एककाच्या घरामध्ये आणि यावरून चार दशक आणि सहा एकक यावरून ती संख्या होईल सेहेचाळीस, चाळीस सहा सेहेचाळीस.
आता यांचं आपल्याला स्थानिक किंमत पहा बरं, बहात्तर ही संख्या आहे, दशक आणि एककाच्या घरामध्ये आपण त्यातले अंक मांडणी केलेली आहे, दिसताय तुम्हाला? हा, तर ही अंक, हे जे अंक आहेत आपण हे मांडणी केल्यानंतर आता यांची आपल्याला किंमत काढायची आहे. खरंच सात दशक म्हणजे किती, दोन एकक म्हणजे किती आहे ना, हे आपल्याला काढायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा काढू आपण एकक मध्ये जे आहे दोन, दोनची किंमत किती असेल, तो दर्शनी व्हॅल्यू आपण म्हणतो आहे, दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत वेगवेगळ्या असतात, तर त्या पद्धतीने आपल्याला स्थानिक किंमत महत्वाची आहे. ज्या स्थानावर तो अंक असेल त्या स्थानावर त्याची किंमत ठरते आणि तीच आपल्याला स्थानिक किंमत. दोन हा एकक स्थानी आहे म्हणून त्याची स्थानिक किंमत आपल्याला दोन मिळते आहे. मग आता सात दशक आहे, सातची स्थानिक किंमत किती असेल? हा, चला पाहूया, सत्तर, निश्चित सात दशक सत्तर, म्हणजेच बहात्तर मध्ये सत्तर आणि दोन हे स्थानिक किंमत आपण दोन अंकांची पाहिलेली आहे. तशीच आपण पाहूया आठ, हा एककामध्ये आठ आहे म्हणून एककाची किंमत आठ असेल, दशकामध्ये तीन दशक आहेत म्हणून त्याची स्थानिक किंमत असेल तीस, तीस. ओके, हा, यानंतर चाळीस सहा सेहेचाळीस, एकक मध्ये आहे सहा म्हणून त्याची स्थानिक किंमत सहाच राहील कारण तो एककामध्ये आहे. आणि यानंतर दशकामध्ये आहे चाळीस, चार दशक चाळीस, त्याची किंमत होईल चाळीस. स्थानिक किंमत आपण आता पाहूया महत्वाचा भाग, विस्तारित रूप. जे आपण आतापर्यंत पाहिलं हे मागं आपण शिकलेलो आहोत मागच्या पाठांमध्ये, थोडक्यात आपण त्याचा आढावा घेतला. आता पाहूया महत्वाचा आपला आहे संख्येचे विस्तारित रूप. विस्तारित रूप म्हणजे काय? संख्या आपल्याला माहिती आहे, संख्येची स्थानिक किंमत माहिती आहे, संख्येचा एकक दशक स्थान माहिती आहे, यावरून आपल्याला विस्तारित रूप काढायचं आहे. बघा, विस्तारित रूप म्हणजे काय, तर एखादी संख्या जर तिच्या विस्तारित रूपात आपल्याला लिहायची असेल तर तिच्या प्रत्येक अंकाचं मूल्य दर्शवावं लागतं, तिच्या अंकांचं मूल्य आपल्याला दर्शवावंच लागतं. समजा मी तुम्हाला एक रुपयाची नोट दिली आणि दहा रुपयाची नोट दिली तर तुम्ही म्हणाल का सर ही हाही एक आहे आणि हाही एक आहे, सारखेच असतील का? हा, निश्चित नाही. मग एक आहे म्हणजे तो एकच रुपया आहे, तो सुट्टा आहे, तो एकक एक आहे. पण हा जो दहा रुपयामधला एक असेल तर तो दशकाचा आहे, दशकामध्ये आहे म्हणून त्याचं मूल्य वेगळं असेल, म्हणून त्याला दहा म्हणतो आपण, आहे ना, निश्चित. तर आता एखादी संख्या विस्तारित रूपात लिहिण्यासाठी तिच्या प्रत्येक अंकाचं मूल्य दर्शवलं जातं आणि ते मूल्य म्हणजेच त्याची स्थानिक किंमत. उदाहरण पाहूया. जसं आता एक चौसष्ट ही एक संख्या आहे, साठ चार चौसष्ट आपण म्हणतो ही संख्या. आता ही विस्तारित रूपात जर लिहायची असेल तर ती कशा पद्धतीने लिहिते? साठ चार, यामध्ये दशकामध्ये काय आहे तर सहा त्याची त्याची किंमत साठ आहे आणि चारची किंमत एककमध्ये असल्यामुळे चार आहे, म्हणून आपल्याला या दोघांची बेरीज करायची आहे. या दोघांची जेव्हा आपण बेरीज करतो तेव्हा आपल्याला त्याचं विस्तारित रूप मिळतं. पहा, बघा, हा सहा आहे. या सहा मध्ये दशक स्थानावर असल्यामुळे आपण या ठिकाणी सहा दशक साठ ही त्याची किंमत झाली, स्थानिक किंमत, ती स्थानिक किंमत घेतली आणि एकक स्थानावरील चार या चार या ठिकाणी आपण त्याची स्थानिक किंमत आपण चार घेतली. बघा, आपण आधी शिकलेलो आहोत स्थानिक किंमत काढायचं. आता आपल्याला त्या स्थानिक किमतीचा वापर करून विस्तारित रूप करायचं आहे. अगदी सहज आहे आणि सोपं आहे, तुम्ही करू शकाल. बघा, साठ आणि चार यांची बेरीज करायची आहे. बेरजेचं चिन्ह मधात द्यायचं आहे. विस्तारित रूपामध्ये आपल्याला बेरजेचं चिन्ह, अधिकचं चिन्ह हे अतिशय महत्वाचं आहे, ते आपल्याला द्यावंच लागतं. त्याला तेव्हाच आपण त्याचं विस्तारित रूप लिहू शकतो. म्हणजे काय, चौसष्ट साठ चाळीस साठ चार याचा विस्तारित रूप असेल साठ अधिक चार आपल्या आहे पाहिलं. यानंतर आता आपण पाहूया विस्तारित रूप तर आपल्याला काढायचंच आहे. दशक आणि एकक या संख्या सुद्धा पाहूया. आता ही पहिली संख्या पहा, सात आहे. आता या संख्येचं आपल्याला एकक आहे, दशक आहे, किती अंक आहे यावरून आपल्याला ठरवूया. दुसरी संख्या आहे तेरा, त्यांचा सुद्धा पस्तीस आणि एक आहे अठ्ठेचाळीस. आता ही संख्या सात आहे, सात आहे. मग आता सात म्हणजे नेमकं किती? आपण मोजना मोजायला शिकलो, गणना करायला शिकलो, एक एक मोजतो. तर चला माझ्यासोबत मोजूया आपण. हा पहा, आपण या ठिकाणी बॉक्स टाकूया सात, आणि ते बॉक्स असतील युनिट एक असतील, एक एककामध्ये असतील, काय त्यांचा बंच वगैरे नसेल, एकत्रित एक एक असेल, एक एक आपल्याला घटक घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा आपण घेऊया, चला मोजा माझ्यासोबत. सात असल्यामुळे आपण सात घ्यायचे आहेत. एक दोन तीन गुड चार पाच सहा सात. सात ठोकळे आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. सात सात ठोकळे एक एक आहेत, सुटे आहेत, सुटे आहेत, म्हणून हा एक वेगळा आहे, हा वेगळा आहे, हा वेगळा आहे, हा वेगळा आहे, हा असे प्रत्येक जण वेगवेगळे आहेत आणि म्हणून त्याला आपण एकक म्हणतो. एकटाच आहे, याला आपण एकक म्हणतो. आणि म्हणून सात एकक जेव्हा आपण घेऊ, सात वस्तू जेव्हा आपण घेऊ तर त्या मोजल्या तेव्हा आपल्याला सात एकक मिळतात असतात, म्हणून त्याला आपण म्हणतो सात. आणि तिची विस्तारित रूप सुद्धा आपल्याला याच पद्धतीने लिहावं लागतं, कारण ती एकटीच आहे. सातचं विस्तारित रूप तेच आहे. ओके, आता पाहूया दहा तीन तेरा. तेराचं विस्तारित रूप लिहिण्यासाठी आपल्याला पद्धत काय आहे? तर सुरुवातीला आपल्याला माहित आहे दशक स्थानावर एक आहे, एकक स्थानावर तीन आहे, म्हणून आपण आता या ठिकाणी मांडणी केली. आता या दशकाच्या घरामध्ये दशक किती आहेत? एक, म्हणून आपण घेऊया दशक. पहा काय रे, काय दिसते बाळांनो? हा, निश्चित या ठिकाणी पहिल्या याच्यामध्ये आपण एक युनिट घेतले होते, एक एक घेतले होतं, एकक घेतलं होतं, सुटे होते, पण या ठिकाणी एक दशकांची पूर्ण दांडी घेतलेली आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, त्यामुळे ही दशकाची दांडी आहे, त्यामुळे हे एक दशक झालं, एक दशक. पहा या दांडीचं नाव आहे एक दशक. आता जशी आपली दहा रुपयाची एक नोट असते ना, आपण काल नोटा आणि नाणी शिकलो त्यामध्येच ही दशकाची दांडी, तर एक दशक आणि या दशका पहा तेरा या संख्येमध्ये आपल्याला एकच दशक आहे म्हणून आपण एक दशकाची दांडी घेतली. आणि नंतर एककामध्ये पाहूया, एककमध्ये किती आहेत? एक, दोन आणि तीन, तीन एकक आहेत. तीन एकक दशकामध्ये एक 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 दशक, एक दशकच्या खाली आणि तीन एकक आपण सुटे घेतो आहोत म्हणून तीन. पहा दशक एक, एकक तीन, तीन दशक आणि ती तीन एकक आणि एक दशक यांचे आपल्याला विस्तारित रूप कसं मांडायचं या ठिकाणी. एक दशक आहेत म्हणून आपण दहा लिहिलेलं आहे, दशक एक आहे दहा लिहिलेलं आहे, तीन एकक आहेत म्हणून तीन घेतलं, हे तीन एकक आहेत म्हणून आपण या ठिकाणी तीन घेतलं. आणि यामध्ये महत्वाचं चिन्ह आहे विस्तारित रूप लिहिताना बेरजेचं चिन्ह, अधिकचं चिन्ह आपल्याला घ्यावंच लागतं, अधिकचं चिन्ह. पुढे वळूया, तीस पाच, तीस पाच मध्ये दशकाचे किती आहेत ते पाहूया, एक, दोन आणि तीन दशक. त्यानंतर एककामध्ये पाहूया, एक, दोन, तीन, तीन, चार, पाच. ओके, हा, तीन दशक आणि पाच एकक यांची मिळून आपल्याला दशक एक, दोन आणि तीन आहेत म्हणून दशकाच्या घरामध्ये आपण तीन लिहिले. आपले एकक पाच आहेत, एक, दोन, तीन, चार, पाच म्हणून आपण पाच एकक मध्ये लिहिले. आता यावरून विस्तारित रूप तीन दशक म्हणजे तीस अधिक पाच एकक या पद्धतीनं. यानंतर आपण अठ्ठेचाळीस ही संख्या पाहूया, एक, दोन, तीन, चार, चार दशक आणि आठ एकक, सहा, सात आणि आठ, आठ एकक. यामध्ये आपण पाहूया चार दशक एक, आठ एकक चाळीस अधिक आठ. आता विस्तारित रूपावरून आपल्याला संख्या लिहायची आहे. दहा अधिक चार विस्तारित रूप दिलेलं आहे, आपण संख्येवरून संख्येचं विस्तारित रूप काढलं, आता विस्तारित रूपावरून संख्या काढायची आहे. दहा अधिक चार, मग याचा एकक दशक आपण का लिहायचं, एक दशक आहे, आता इकडे चार, एक, दोन, तीन, चार एकक घेतले चौदा, म्हणजेच आपल्या विस्तारित रूपावरून संख्या आपल्याला मिळाली दहा अधिक चार. हा विस्तारित रूप जर दिलं असेल तर यावरून संख्या आहे मिळालेली चौदा.
तसंच दुसरं तीस पाच यावरून आपल्याला कोणती संख्या मिळेल? एक दोन तीन दशकच्या दांड्या घ्याव्या लागतील. पाच एक दोन तीन चार आणि पाच, पाच आपण एकक घेतले, ती तीन दशक आणि पाच एकक, यावरून आपल्याला तीस अधिक पाच पस्तीस ही संख्या मिळाली. आता संख्या विस्तारित रूपात कशा लिहितात हे आपल्याला पाहायचं आहे. मला तुम्ही सांगायचं आहे. आपण आता पाहिलं विस्तारित रूप म्हणजे काय, विस्तारित रूप कसं केलं जातं, विस्तारित रूपावरून आपण संख्या कशी काढतो आणि संख्येचं विस्तारित रूप कसं काढतो आणि विस्तारित रूपावरून संख्या कशी काढतो हे तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे. बघा, विस्तारित रूप आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि या विस्तारित रूप कसं काढायचं, कशा पद्धतीने लिहायचं आणि विस्तारित रूपावरून संख्या पण कशी लिहायची हे सुद्धा आपण या ठिकाणी शिकलेलो आहोत. आता पहा, एखादी संख्या असेल तिचं एकक दशक मध्ये रूपांतर करणे, नंतर दशक आणि एकक वरून आपल्याला तिचं विस्तारित रूप लिहायचं आहे, हे आपण लिहिलं. त्यानंतर काही उलट आपण प्रक्रिया केली की एक संख्या दिली, त्या संख्येचा दशक एकक यासोबतच स्थानिक किंमत काढून विस्तारित रूप कसं लिहायचं. जशी एखादी संख्या असेल, जसं आपण आता दहा चार, दहा पाच पंधरा, दहा तीन तेरा असं म्हणतो, तर त्यामध्ये त्याचं नाव येतं आणि संख्येचं मूल्य सुद्धा करतोय. पण आपण एक उदाहरणादाखल पाहूया. ही संख्या तुम्हाला दिसते आहे, दिसते आहे दहा तीन तेरा, दहा तीन तेरा. या संख्येमध्ये आपल्याला जर विस्तारित रूप काढायचं असेल तर आपल्याला कशा पद्धतीने काढायचं, प्रॅक्टिकली जर शिकायचं असेल तर ते पहा. आपण दशकाची एक दांडी घेणार, कारण दहा एक दशक तीन तेरा, दहा आणि तीन म्हणून दशकाची एक दांडी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, दशकाची एक दांडी आहे. हा छान. यानंतर एकक स्थानी काय आहे, तीन आहेत म्हणून आपल्याला तीन सुटे घ्यावे लागतील, एकक घ्यावे लागतील, म्हणून एक दोन या पद्धतीनं आणि तीन या पद्धतीनं आपण तीन सुटे एकक घेतलेले आहेत. आहेत हे तीन आहेत, तीन आणि हे दहाची एक दांडी दशकामधली, एकूण झाले तेरा. आलं लक्षात? हा, या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. जर आपल्याला मोठी संख्या असेल वीस आणि सहा सव्वीस, तर काय करावं लागेल, दशकाच्या दोन दांड्या घ्याव्या लागतील, दशकाच्या दोन दांड्या घ्याव्या लागतील आणि सोबतच एककाचे किती घ्यावे लागतील, तर सहा एकक, सहा एकक आपल्याला घ्यावे लागतील, तेव्हा कुठं आपलं सव्वीस होईल, सव्वीस होतील. दिसतंय? Okay, thank you. या पद्धतीने आपल्याला विस्तारित रूप, आता बघा विस्तारित रूप आपण या ठिकाणी पण पाहू शकतो. तेरा, तेराचं विस्तारित रूप आपल्याला जर पाहायचं असेल दिसला आहे? हा, छान. सर काय आहे, तेरा दिसत आहेत, पण तेराच्या खाली सुद्धा काहीतरी दडलेलं आहे. आणि ते काय दडलेलं होतं तर त्याचं विस्तारित रूप जे आपण आता पाहिलं. या पद्धतीच्या पट्ट्या तुम्हाला बनवायच्या आहेत, बनवता येतील? छान. या पद्धतीनं तुम्हाला पट्ट्या बनवायच्या असतील. सव्वीस, सव्वीसचं विस्तारित रूप वीस अधिक सहा. ओके, तर आपल्याला उद्याला तर ते आपल्याला तयार करायचे आहेत. आणि फळ्यावर स्क्रीनवर जे आपल्याला प्रश्न दिसत आहेत या प्रश्नाची स्वाध्यायाची उत्तरं तुम्हाला उद्या येताना लिहून आणायची आहेत. आणा लिहून? ओके, काही अडचण आली तर आपण निश्चित यावर पुन्हा चर्चा करूया. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.